मंडळी नमस्कार. आपल्याला माहीत आहे की गुलाबी बोंडअळी व इतर सर्वच अळ्यांचे पतंग हे काळोख्या रात्री जास्त ॲक्टिव्ह असतात. येणारी काळोखी रात्र म्हणजे येणारी अमावस्या म्हणजेच पोळ्याची अमावस्या, आणि त्यामुळंच पोळ्याच्या अमावस्येनंतर आपल्याला अंडीनाशकाचा हा उत्तम फवारा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये आपल्याला अळीचे अंडे किंवा पहिल्या स्टेजची अळीच नियंत्रित करणं गरजेचं आहे. येणारी अमावस्या ही बावीस तारखेला आहे, त्यामुळं बावीस तारखेनंतरच्या चार दिवसात तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस किंवा सत्तावीस तारखेपर्यंत आपण फवारणीमध्ये अंडीनाशक सरेंडरचा वापर अवश्य करावा. तीस मिली सरेंडर प्रति पंप. यासोबत रसशोषक कीड जास्त असेल किंवा यापूर्वी ओढाची एक्स्ट्रा जर फवारलं नसेल तर मग ओढाची एक्स्ट्रा तीस मिली सरेंडर सोबत घेऊ शकता. मात्र कीड कमी असेल किंवा ओढाची एक्स्ट्रा या अगोदर फवारला असेल तर मग नोव्हेक तीस ग्रॅम किंवा रिहांश वीस मिली अधिक सल्फर वीस ग्रॅम घेऊ शकता. मात्र ओढाची एक्स्ट्रा सोबत सल्फर घेऊ नये. सल्फर घेणं ओढाची एक्स्ट्रा सोबत टाळावं. नोव्हेक किंवा रिहांश सोबत सल्फर घेऊ शकता. बुरशीनाशकामध्ये प्रोपिको पंधरा मिली आणि संजीवकामध्ये झेप दहा ते पंधरा मिली, योग्य वाढ असेल तर दहा, जास्त वाढ जर कापसाची असेल तर झेप पंधरा मिली तिथं घेऊ शकता. या फवारणीमध्ये शक्यतो बदल करू नका. धन्यवाद.